आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमी शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता बारावी दोन हजार चोवीस मध्ये जे विद्यार्थी पास झालेले आहेत आणि ज्यांना पंच्याऐंशी पॉईंट सत्याऐंशीच्या पुढे मार्क्स मिळालेले आहेत त्यांच्यासाठी इन्स्पायर्ड अवॉर्ड सर्टिफिकेट हे कशा प्रकारे डाउनलोड करायचं आणि ते डाउनलोड का करणं आवश्यक आहे त्या माहितीचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी अवश्य हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुमचं इन्स्पायर्ड अवॉर्ड सर्टिफिकेट हे डाउनलोड करून घ्या. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तुमचं घाईघाईमध्ये तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा, एक या ठिकाणी सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, एकदाच करा मात्र. जर याच्या अगोदर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बघूया नेमकं काय आहे हा व्हिडिओ, काय आहे ही माहिती. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून कालच एक पत्र आलं आणि ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेच्या inspired award advisory note eligibility note बाबत उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की मार्च दोन हजार चोवीस परीक्षेचे विज्ञान शाखेमधील टॉप वन पर्सेंट जेवढे विद्यार्थी बसलेले होते विज्ञान शाखेमध्ये त्याच्या फक्त एक टक्के विद्यार्थ्यांना इन्स्पायर्ड अवॉर्डसाठी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि म्हणून ही पात हे पात्र आहे ते विद्यार्थी हा त्यांचा कट ऑफ आहे पंच्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी इतका आहे. अशा सर्व पात्र विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने इलिजिबिलिटी नोट देण्यात येणार असून मंडळाचे संकेतस्थळ जे काही अधिकृत संकेतस्थळ आहे W W dot Maha H S S C board dot in या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ते प्रमाणपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता ते प्रमाणपत्र डाउनलोड कसं करून घ्यायचं आहे त्या सगळ्यांसाठी दाखवतोय इथं आणि आपलं आपलं प्रमाणपत्र आपण डाउनलोड करून ठेवा. इन्स्पायर्ड अवॉर्ड सर्टिफिकेट जे अत्यंत आवश्यक आहे. याच्यापूर्वी ते विद्यार्थ्याच्या गुणपत्रिकेसोबत दिलं जात होतं, परंतु आता तुम्हाला ते ऑनलाईन डाउनलोड करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्केच्या वरती टक्के आहेत त्यांच्यासाठी तो कट ऑफ आहे. एकूण परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांपैकी एक टक्का विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट दिलं जातं. आता आपण सगळ्यात अगोदर गुगलवर W W dot Maha H S S C dot board dot in या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही वेबसाईट मिळेल. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. याच्या खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं बघा विद्यार्थी कॉर्नर हा ऑप्शन दिसतो आहे. बघा विद्यार्थी कॉर्नर याच्यावर तुम्ही गेल्यानंतर इथं बघा एच एस सी इन्स्पायर अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे, एच एस सी इन्स्पायर, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्या गेल्यानंतर तुमचा सीट नंबर इथं टाका, जे विद्यार्थी फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परीक्षेस अपियर झालेले होते त्यांच्यासाठी. इथं सीट नंबर टाका, इथं आईचं नाव टाका आणि व्ह्यू इन्स्पायर सर्टिफिकेट याला जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं सर्टिफिकेट तिथं दिसतं, त्याला डाउनलोड करून घ्या. आणि जर समजा हा कट ऑफ तुम्ही पाहिला तर तो कट ऑफही दिसतो, तो ऑलरेडी तुम्हाला दिलेला होता पंच्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांचा, परंतु तो कट ऑफही तुम्हाला दिसेल जर तुम्ही बघितलं तर. आता सगळ्यात अगोदर इथं आपण सीट नंबर टाकला, मदर्स नेम टाकलं आणि व्ह्यू इन्स्पायर सर्टिफिकेट बघितलं तर बघा अशा प्रकारचं आपलं सर्टिफिकेट आपल्यासमोर येईल, त्याला डाउनलोड करून ठेवा. त्याच्यामध्ये आपलं नाव, सीट नंबर, बर्थ डेट, कॉलेजचा इंडेक्स नंबर असतो आणि त्यांनी म्हटलंय की is eligible to apply for scholarship for higher education, म्हणजे H S C S H E असं म्हटलेलं आहे, स्कॉलरशिप फॉर हायर एज्युकेशन. जेव्हा तुम्ही P plain B S C किंवा integrated M S C, B S C with M S C अशा कोर्सला ॲडमिशन घेतात, त्याच्यासाठी तुम्हाला जवळपास ऐंशी हजार प्रत्येक वर्षाला ही इन्स्पायर स्कॉलरशिप मिळते. आणि म्हणून बघा इथं दिलेलं आहे enrolment into higher education in basic and natural science courses at B S C, integrated M S C or B S M S level within the specified subjects of Inspire H S E S H E scheme. याच्यामध्ये मात्र हे ऑनलाईन भरायचं आहे. जर तुम्ही प्लेन बी एस सीला ॲडमिशन घेतली, इंटिग्रेटेड एम एस सीला ॲडमिशन घेतली तर तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार. त्याच्यासाठी ज्या काही अटी आहेत त्या जर तुम्ही यांच्या या वेबसाईटवर गेला W W online dot inspire dash inspire dot G O V dot in याच्यामध्ये आपल्याला सगळ्या बाबी स्पष्ट होतात. त्याचंही त्या ठिकाणी मी तुम्हाला एक <clears throat> cut off अगोदर दाखवतो. Top top one percent cut off, number of candidate पंधरा लाख नऊ हजार आठशे अठ्ठेचाळीस आहेत. त्याच्यापैकी एक पर्सेंट विद्यार्थी याच्यामध्ये निवडलेले आहेत की ज्यांना पंच्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशीच्या वरती मार्क्स आहेत. हा कट ऑफ आहे आणि म्हणून याच विद्यार्थ्यांना हे सर्टिफिकेट डाउनलोड होणार आहे. मी हे दाखवत होतो तुम्हाला की स्कॉलरशिप फॉर हायर एज्युकेशन जेव्हा तुम्ही प्लेन बी एस सीला ॲडमिशन घेणार किंवा इंटिग्रेटेड एम एस सीला ॲडमिशन घेणार तर त्या कोर्सेससाठी या ठिकाणी जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तुम्हाला निश्चित पद्धतीने त्यांची जी काही ठरलेली स्कॉलरशिप आहे ती मिळते आणि म्हणून त्याचा फॉलोअप मात्र घेत राहायचा. तर या गोष्टी इथं दिलेल्या आहेत, काय काय प्रोव्हाइड करायचं याच्या खाली सगळे अजून इन्फॉर्मेशन दिलेले आहेत. चार पाच पानांचं ते इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ती माहिती मिळवू शकता. इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा इथं दिलेला आहे की for Inspire scholarship please choose completed twelfth top one percent in twelfth आणि तुम्ही निश्चितच पंच्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याच्या वरती असणार तर तुम्हाला वन पर्सेंटमध्येच तुम्ही आहेत. तर निश्चित पद्धतीने तुमचं डाउन सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी थांबूया. Thank you.